राज्य वार्ता आवाज जनसामान्याचा आंतुर्ली येथे छत्रपती शिवाजी महाराज महसूल समाधान शिबिर संपन्न महसूल दिनाचे औचित्य साधत महसूल विभागाच्या वतीने एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट पर्यंत महसूल सप्ताह साजरा करण्यात येतो या महसूल सप्ताहाचे औचित्य साधत मुक्तनगर तालुक्यातील येथे छत्रपती शिवाजी महाराज महसूल आयोजन करण्यात आले होते हे आयोजन येथील लक्ष्मी दामोदर मंगल कार्यालय येथे करण्यात आले या कार्यक्रमात मुक्त्यानगर मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील मुक्त्यानगर तहसीलदार गिरीश वखारे नायब तहसीलदार प्रदीप धांबरे व निकेतन वाडे यांची उपस्थित होती प्रथम आमदार चंद्रकांत पाटील तहसीलदार नायब तहसीलदार यांच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली या महसूल समाधान शिबिरात विद्यार्थ्यांना शैक्षणिक दाखल्यांचे वाटप संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना मजुरींची मंजुरीचे पत्र वाटप निराधार योजनेतील लाभार्थ्यांचे प्रलंबित केवायसी पंचायत समिती कृषी विभागाच्या वतीने विविध लाभांच्या मंजुरीचे पत्र व इतर महसूल विभागाच्या वतीने विविध कार्यक्रम घेण्यात आले यावेळी विद्यार्थ्यांना लागणारे विविध प्रकारचे दाखले शेतकऱ्यांना फार्मर आयडी डी कार्डचे वाटप व शेतकऱ्यांना शेती साहित्य लाभार्थ्यांना देण्यात आले घरकुली योजनेचे लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले तसेच निराधार योजनेचे पत्र लाभार्थ्यांना देण्यात आले ज्या निराधार योजनेतील केवायसी प्रलंबित आहे त्यांचे केवायसी करण्यात आले कृषी विभागामार्फत चालवल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या योजनांचे कार्ड व मंजुरी पत्र देण्यात आले यावेळी आमदार चंद्रकांत पाटील व तहसीलदार गिरीश वाखरे यांनी आपले मन व्यक्त करून या महसूल सप्ताह माहिती सांगितली या प्रसंगी या कार्यक्रमात आमदार चंद्रकांत पाटील तहसीलदार गिरीश बखारे नायब तहसीलदार प्रदीप झांबरे व वा निकेतन वाडे यासी भोईसर अंतुरी ग्रामपंचायत सर सरपंच सुलभा शिवतुर उपसरपंच गणेश तराळ आमदार चंद्रकांत पाटील यांच्या कन्या संजना पाटील अंतुली येथील तलाटी गणेश मराठे व अमित इंगळे मुंडे नरेंद्र दुट्टे शेख बाबू हुसेन उमेश झालटे मोहन बेलदार निलेश लांडे अनिल वाडीले पवन पाटील विक्रांत सावकारे कोतवाल राजू कुळी ग्रामसेवक महेंद्र दुप्पे यांच्यासह महसूल विभागातील अधिकारी व कर्मचारी तसेच महसूल विभाग तहसील कार्यालय विभाग पंचायत समिती विभाग कृषी विभाग भूमी अभिलेख विभाग क्रीडा विभाग ग्रामपंचायत विभाग व आरोग्य विभाग या विभागातील अधिकारी व कर्मचारी गावातील नागरिक निराधार योजनेचे लाभार्थी व पत्रकार बंधू उपस्थित होते स्वराज्यवासाठी किरण पाटील अंतुर्ली जळगाव essa tá hoje a शासनाच्या माध्यमातून जे घेण्यात आले अतिशय चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम केला सामान्यात सामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न या माध्यमातून सोडवण्यासाठी जे काही अभियान सुरू केलेला आहे तर त्याबद्दल शासनाचं पहिल्यांदा आम्ही त्याचप्रमाणे प्रशासनामध्ये प्रशासनाने हा जो कार्यक्रम घडून आणला आणि लोकांनी नवी दिशा देण्याचा प्रयत्न केला की या कोणते प्रश्न काय आहे तुम्हाला काय हवं आहे कशा प्रकारचं या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब त्याचप्रमाणे पी डीओ आहे त्याचप्रमाणे कृषी या ठिकाणी आणि या गावचे सरपंच गाव त्याच्यानंतर माझ्या कलातीन ही सगळी मंडळी या ठिकाणी एकत्रित आली आणि प्रशासनाने हा जो कार्यक्रम घडून आणला त्याबद्दल प्रशासनाला धन्यवाद देतो प्रश्न आहेत आणि विशेषतः खेडे भागातल्या लोकांचे जे प्रश्न आहेत विशेषतः संजय निराधार योजना शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचे कामी अशा प्रकारचं अभियान जे सुरू केलं आहे त्याबद्दल शासनाला धन्यवाद द्यायचे